मटणाचा रसा केला वाटून घाटून. आमचे हे आले नाही, मीच खाल्ला चाटून पुसून.
तू पण एक जुगाड बांधून घे.
मला मला काय माहिती.
काय
जवळा कशाला पाहिजे, काय करायचंय?
जाऊ दे, एवढा पाऊस होईल का? कितीने घेतलंय? किती ते किती आले?
शंभर रुपयाचे, शंभर रुपयाचे पाव किलो.
पाव किलो. आणि किलो कसे?
पाव किलो नाही ते. पाव पाव किलो नाही, कमी आहे ना? खूप झाले.
आणि सोडे कसे हो?
थोडं सहाशे रुपये पाव आहे, साडेपाचशे रुपये पाव आहे, साडेतीनशे रुपये पाव आहे.
अजून काय घ्यायचं का?
काय करायचं इथं? कुठे काय दिवाळीचं आपलं?
कढई तापत ठेवली आहे कोलंब काय बोंबील टाकायला, चुलीवरचे बोंबील.
शाकाहारी माणूस बनवत आहे हे विशेष आहे.
खाली कांदा सांडतो बघा.
हळूहळू हळूहळू. बस का हो?
बस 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 बस.
बस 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 झालं, बस झालं.
शाकाहारी माणूस बनवतो हे विशेष आहे.
झालं काय निघेल सगळं ते.
तेल छान तापलेलं होतं, तर तेलामध्ये कढीपत्ता आणि कांदा टाकून छान असं परतून घ्यायचं आहे.
टोमॅटो. वाट बघते मला कधी मिळेल खायला.
हं.
नाही फुकणी फुकणी आहे ना, मला फुकत बसते.
हे नको, लागले ऐकलीस तू.
घ्या हो जरासं, मला द्या ना क्रेडिट, थोडंसं तरी द्या ना. संसार.
आधी सांडलं असतं की पायाला माझ्या, लक्षच नाही दिलं त्याच्यावर.
<laughs> टाका मसाले, मी हलवणार. हो सागर घ्या मीठ. कुठला मालवणी मसाला?
हम्म.
मालवणी मसाला टाकलेला आहे बोंबीलसाठी. बोंबील छान चुलीवर भाजलेले आहे. आणि आता हळद टाकली आहे.
अशा प्रकारे आमची इथं हालत, जेवणावर हालत झालेली आहे.
हा ते असं झाकण आहे हो, ओलं उलट टाका, उलट ठेवा ती नंतर धुळे.
हो माहिती आहे काय
तेल बरोबर झालंय ना?
जास्त झालं
बटाटे कधी टाकणार?
तर तो ते सगळं एकदम
थोडं मीठ टाकायचं.
आपल्याला पा- याचा छोटा पण पाईप होता ना, यातला छोटा पाईप होता ना,
खिशातच राहू दे ना.
उकळी आली आहे.
बस, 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 बस.
कैरी टाकण्यासाठी कैरी टाकण्यासाठी कापतात आहे.
तुझे होलमध्ये गेलाय का पण तो? हा मग तेवढं वन वे टू वे.
आली सुकं मच्छी म्हटलं की त्याला आंबट टाकावंच लागतं. कैरी हो ना.
मच्छी कोणती पण असू दे. वाटाचा डब्बा दिसतो का कुठं?
कसला
वाटपाचा डब्बा,
आहे?
खोबरं वगैरे. तिखट किती होते काय माहिती.
कांदा नाही आहे का? खोबरं आहे फक्त.
कांदा नाही आम्ही वापरत मसाल्यावर.
ही पण भाजी नुसती मस्त लागेल कैरीची.
हो,
व्हेज भाजी काढून ठेवायची का सागरला? ए व्हेज भाजी काढून ठेवी चमचे दुनियाभरची. आपल्या हाताचं तर नाहीच खाणार.
हात करा पुढे.
हा,
फूक मारून एक खा.
उकळी आली आहे छानपैकी. बटाटे धुतात आहे, बटाटे टाकायचे. बटाटे झाकण ठेवायला लागेल ना बटाटे शिजवायला.
काय गरज नाही.
ठीक आहे. असे मुलाची भाजी केलेली आहे. रत्नागिरीचे स्पेशलिस्ट कांबळे साहेब यांनी चुलीवरची बोंबलाची भाजी झणझणीत होणार आहे आणि मस्त भाजून घेतलेले बोंबील पण आता टाकले आहे.
पहिलं पाणी तर इथूनच जातं. ते कसं प्रेशरने पाणी आलं ना.
मस्त चुलीवरच भाजले बोंबील आणि आता ते भाजीत टाकले.
नाही पळी पावसाळ्यात मजा तिकडे फुल थंड. पैसे लेटी पकड.
हा, तुला आता काय करायचंय?
आता जेवायला बसायचंय.
नाही नाही.
काय करायचं काम न करता? हा मस्त.
ती दिवसाचं उपाशी माणूस आहे. खा खा खा, कष्ट करतो, चिकन बनवतो सगळ्यांसाठी आणि भाजी आणि भाजी आणि भाजी चणे खातो बिचावा.
हे असं पण दाखवा, असा क्रॉस.
हे बघ, लोकांना कोंबडं खायला घालतो आणि स्वतः चण्यावर खातो, मटणाचा रसा.
लोकांना लोकांना कोंबड्या खायला घालतात. कोंबड्या मटण, कोंबड्या मटण. हा, ते मच्छीचा पेपर घ्या, वरचा पेपर राहून दे.
बोलले असते भाकरी बनवते.
ये आम्ही ते बस त्यांना बोलव.
नको ना. चालेल ना.
हिची डाळ घ्या ना थोडी, हिची डाळ छान लागते, घरचं मसूर आहे ते.
बाळा ये. ऐ.
ए ये ना शेवंता, थोडं चा- चाकून ते घे.
ये.
ये ये.
कोला कोला कोला.
बायको बायकोने आठवण काढली.
हो.
हा हा, घास जात नाही.
धरा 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 धरा. बायकोने आठवण काढली.
सागर, हिने चांगलं लसूण खोबरं टाकून बनवली.
मला नवरा रविवारी तिकडे गेलाय
कालच बोलत होती.
आणि जेवण कोण बनव.
कालच कालच बोलत होती.